नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यासंदर्भात आनंदाची बातमी. महागाई भत्ता 46% वरून 50% होणार, तर या तारखेला निघणार शासन परिपत्रक. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 50% करण्यात आलेला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024पासूनही लागू करण्यात आली आणि याचा रोख लाभ मात्र मार्च 2024मध्ये कर्मचाऱ्यांना देण्यात आला आहे. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आता महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल मात्र आता राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित होत आहे. महागाई भत्ता संदर्भात आत्ताची एक मोठी बातमी समोर येत आहे. अखेर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% कधी होणार याची नवीन तारीख समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी 2024पासून 50% केला जाणार आहे आणि याचा शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित करण्यात येणार आहे. याचा रोख लाभसुद्धा जून महिन्याच्या पगारासोबत कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात जो पगार मिळेल त्यासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभही मिळणार आहे आणि विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. खरे तर लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीचा बिगुलही वाजणार आहे आणि दरम्यान या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्यातील शिंदे सरकार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 46% वरून 50% करण्याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या अखेरीस घेणार आहे. यामुळे आता निश्चितच राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असेही बोलले जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.